आपली ही चटणीची रेसिपी शेवटपर्यंत पहा, कारण अशी चटणी आपण हॉटेलमध्ये, धाब्यामध्ये इडलीसोबत किंवा डोशासोबत खातो, तर त्यामुळे ही खूप सोपी पण आहे आणि तुम्ही घरी बनवू शकता. यासाठी तुम्ही ओलं किंवा सुकं खोबरं घेऊ शकता, दोन्हीही चालतं, त्यामुळे तुम्ही कोणत्याही खोबऱ्याची चटणी बनवू शकता. मी इथे अर्धा वाटी सुकं खोबरं घेतलेलं आहे, 3 मिरच्या घेतलेल्या आहे, ही भाजकी डाळ आहे आपली दुकानामधली ती अर्धी वाटी घेतलेली आहे, थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे आणि आता चिंच भिजवून ठेवली होती आणि थोडंसं अद्रक घेतलेलं आहे. आता हे आपल्याला पेस्ट करायचे आहे. त्याच्यात 7 ते 8 आपण लसण पाकळ्या घेणार आहोत आणि हे आपण पेस्ट करताना चवीनुसार याच्यामध्ये आपण मीठसुद्धा टाकणार आहोत. आता आपली पेस्ट करून झालेली आहे. याच्यामध्ये मी 3 ते 4 चमच तेल घेते, मोहरीची छान फोडणी देते. मोहरीचा छान तडका बसला की यानंतर आपण याच्यामध्ये 3 लाल मिरच्या टाकणार आहोत. आपण 3 हिरव्या मिरच्या घेतल्या होत्या, आता आपण 3 लाल मिरच्या, थोडासा कढीपत्ता, कढीपत्त्याचं प्रमाण थोडं जास्त असलं की टेस्ट छान येते. आणि त्यानंतर आपण थोडीशी चिमूटभर ना हिंग वापरायची आहे. हे पहा, मी थोडीशी चिमूटभर हिंग घेतलेली आहे. आणि ती छान याच्यामध्ये मिक्स करायची आहे. अशा प्रकारे हे मिक्स झाल्यानंतर आपण ही फोडणी आपल्या त्या चटणीवरती टाकायची आहे आणि मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने खूप टेस्टी आणि छान बनते. एक वेळ करून पहा, अगदी सोपी आहे. आणि शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. अशाच छान छान रेसिपीज किंवा सोप्या सोप्या रेसिपीज मी तुमच्यासाठी घेऊन येत असते, तर त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बघा किती छान आणि सुंदर आपली चटणी दिसतीये. आता हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपण डोशासोबत, इडलीसोबत किंवा आपण हे चपातीसोबत सुद्धा खाऊ शकतो. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार खा, टेस्ट खूप छान लागते. मी पेस्ट करताना याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकलं होतं, तर तुम्ही सुद्धा टाकून घ्या. आणि अशा प्रकारे आपली चटणीला फोडणी देऊन मस्त चटणी झालेली आहे आणि खरंच चवदार आहे. अशाच पद्धतीने तुम्ही एकदा करून पहा आणि त्यानंतर तुम्ही डोशासोबत अशीच चटणी बनवाल, मला खात्री आहे. तर व्हिडिओ आपला मित्रमैत्रिणींसोबत शेअरसुद्धा करा. Thank you.